नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाला बालगुटी देणं भरपूर फायद्याचं असतं. बाळाला बालगुटी दिल्यामुळे त्याचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होतो, पचन सुधारतं आणि सामान्यपणे दिसणाऱ्या कोणत्याही तक्रारी बाळामध्ये दिसत नाहीत, हे आपण ऐकलेलं असतं. परंतु डॉक्टर बालगुटी देण्यासाठी का नाही म्हणतात? बालगुटीचे मुख्य काय फायदे आहेत, बाळाचं वय आणि बालगुटी देण्याचं किती प्रमाण असावं, या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. बालगुटी ही आयुर्वेद शास्त्रानुसार प्राचीन काळापासून बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी दिलेलं औषध आहे. बालगुटीमध्ये वेगवेगळी वनौषधी उगाळली जातात. ही सगळी वनौषधी बाळाला सामान्यपणे दिसून येणारे त्रास होऊ नये किंवा त्रास झाला तर लवकर कमी होण्यासाठी मदत करणारे असतात. नियमितपणे बालगुटी घेणाऱ्या बाळाची बौद्धिक क्षमता आणि शारीरिक विकास खूप चांगला झालेला दिसून येतो. बालगुटीमधील खारीक, बदाम, काजू, जायफळ, मायफळ, हळकुंड, मुरडशेंग, वेखंड, ज्येष्ठमध, सुंठ, डिकेमली, काकडशिंगी, अश्वगंधा, खडीसाखर हे उगाळले जातात. लहान मुलांना असे कुठलेही त्रास होण्यापूर्वी नियमितपणे बालगुटी देणं चालू केलं तर पुढे चालून बाळाला त्रास होत नाहीत. बाळाची पचनशक्ती उत्तम राहते आणि उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होण्यासाठी मदत होते. लहान बाळांमध्ये बद्धकोष्ठता, अपचन, पोटदुखी, जुलाब, पोटामध्ये जंत होणं, दात येण्यासाठी त्रास होणं, ताप, त्वचेची ॲलर्जी, घसा दुखणं, सर्दी, खोकला, गॅस, अपचन, झोप शांत न येणं असे त्रास दिसून येतात. बाळाला कोणत्या त्रासासाठी कोणती वनौषधी द्यावी? यापूर्वी बाळ का रडत आहे हे किंवा बाळाला कोणता त्रास होत आहे हे त्याच्या शारीरिक हालचालीवरून कसं ओळखावं याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहून घ्या, म्हणजे बाळाला कोणतं औषध द्यावं हे आपल्याला कळेल. बद्धकोष्ठता, बाळाला सलग दोन तीन दिवस शी झाली नाही, शी खडा झाली असेल, पोटामध्ये गॅस असतील आणि शौचास त्रास होत असेल तर बालगुटीमधील हिरडा, सुंठ, ज्येष्ठमध ही वनौषधी पाच ते सहा वेळे उगाळून मध आणि खडी साखरेसोबत अर्धा चमचा चाटण करून दिवसातून दोन वेळा द्या. यामुळे पोट सहज साफ होण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, पोटातील गॅस कमी होण्यासाठी मदत होते. दिवसभरात दोन वेळा हे चाटण बाळाला दिलं तर खडा झालेला मल सहज बाहेर येण्यासाठी मदत होते.
बाळाला शी का होत नाही याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. अपचन किंवा पोटदुखी. बाळाचं पोट दुखत असेल किंवा अपचनाचा त्रास जाणवत असेल तर सागरगोटा, सुंठ, अतिविषा, हिरडा, नागरमोथा, खडीसाखर याचे प्रत्येकी चार ते पाच वेळे उगाळून दिवसभरात दोन वेळा हे चाटण बाळाला चाटवा. त्यामुळे पचन आणि पोटदुखी कमी होण्यासाठी मदत होते. बाळाची शी चिकट, शीतळ, पातळ, फेसाळ होत असेल तर बाळाला कुडा, जायफळ, मुरुडशेंग, मायफळ, अतिविषा, नागरमोथा याचे प्रत्येकी चार ते पाच वेळे उगाळून खडीसाखरेसोबत दिवसातून तीन वेळा हे चाटण द्या. त्यामुळे शी बांधून सहज होण्यासाठी मदत होते. पोटात जंत किंवा कृमी असतील तर वेखंड, डिकेमली, अतिविषा, हिरडा, ओवा ही वनौषधी पाण्यामध्ये उकळून पाणी अर्धा कप होईपर्यंत दिवसातून दोन वेळा द्या. हा उपाय सलग पाच दिवस केल्यानंतर पोटातील जंत नष्ट होण्यासाठी मदत होते. सहा महिन्यापूर्वीच्या बाळाला जर ही वनौषधी द्यायची असतील तर ती उगाळून खडीसाखरेसोबत दिवसातून तीन वेळा चाटवू शकता. लहान बाळाच्या पोटामध्ये जंत, कृमी असतील तर बाळाची कशी काळजी घ्यावी, त्याची काय लक्षणे आहेत आणि त्यासाठीचे प्रभावी उपाय याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. दात येताना होणारे त्रास. लहान बाळाच्या बालगुटीमध्ये नियमितपणे डिकमली उगाळली जाते. दात येत असताना जर बाळाच्या हिरड्या लाल झाल्या असतील, दुखत असतील, सूज आली असेल तर मध आणि हिरड्या डिकेमली हिरड्यांवर चोळा. दात येत असताना होणारे त्रास, ताप, जुलाब, जंत, हिरड्या दुखणं, सुजणं, लाल होणं हे त्रास नियमितपणे बालगुटीमध्ये डिकेमली दिल्याने आणि डिकेमली पूड आणि मध दातांवर चोळण्यामुळे कमी होण्यासाठी मदत होते. लहान बाळाला दात येत असताना काय काळजी घ्यायला हवी, बाळाला दात येण्याचं योग्य वय काय आहे, जर दात येताना त्रास झाले तर त्याबद्दल कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. शरीरातील जंतुसंसर्ग शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीवर वरती बाहेर काढण्यासाठी शरीर स्वतःचं तापमान वाढवतं. जेव्हा बाळाला ताप असेल तेव्हा अतिविषा, नागरमोथा, काकडशिंगी, सुंठ, पिंपळी, खडीसाखर याची पाच ते सात वेळे उगाळून अर्धा चमचा चाटण दिवसातून तीन वेळा बाळाला द्या. त्यामुळे शरीराचं तापमान कमी होण्यासाठी आणि जंतुसंसर्ग जाण्यासाठी मदत होते. जर ताप खूप जास्त प्रमाणात असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
बाळाला ताप असताना कशी काळजी घ्यावी, आहारामध्ये कोणकोणते पदार्थ द्यावे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता. त्वचेची ॲलर्जी. बालगुटीमध्ये नियमितपणे नागरमोथा, हळकुंडाचा उगाळा दिला जातो. यामुळे त्वचेची ॲलर्जी होत नाही. नागरमोथा थंड व हळद रक्तशुद्ध करण्यासाठी मदत करते. घसा दुखणे. बाळाला सर्दी खोकला असेल तर त्यासोबत घसा दुखण्याचाही त्रास होतो. अशावेळी वेखंड, हळकुंड, बेहडा, ज्येष्ठमध, काकडशिंगी मधातून अर्धा चमचा उगाळून देऊ शकता. कोरडा खोकला. बेहडा, ज्येष्ठमध या वनौषधींचे पाच ते सात वेढे आणि खडीसाखरेच वेढे एकत्र करून हा काढा हे चाटण बाळाला दिवसातून तीन वेळा द्या. त्यामुळे कोरडा खोकला कमी होण्यासाठी मदत होते. वारंवार होणारी सर्दी. लहान मुलांची सर्दी साठून राहते, छाती भरते, नाक कोंदतं आणि खूप कफ साठला जातो. अशावेळी बालगुटीमध्ये सुंठ, पिंपळी, वेखंड, ज्येष्ठमध, काकडशिंगी, हळकुंड या वनौषधींचे पाच ते सहा वेढे प्रत्येकी उगाळून मधासोबत हे चाटून दिवसातून तीन वेळा बाळाला द्या. त्यामुळे साठलेला कफ मोकळा होतो आणि सर्दी खोकलाही कमी येतो. बालगुटीमध्ये नियमितपणे ही सगळी वनौषधी उगाळल्याने ऋतुबदलासोबत होणारे त्रास, संसर्गजन्य आजार, लहान बाळांमध्ये दिसून येणाऱ्या पचनाच्या तक्रारी कमी होतात. बाळाचं पचन सुधारतं, बाळ शांत झोपतं, आहार व्यवस्थित घेतो आणि त्यामुळे बाळाचा शारीरिक आणि बौद्धिक विकास खूप चांगल्या पद्धतीने झालेला दिसून येतो. बाळासाठी बालगुटी कशा पद्धतीने उगाळावी, बालगुटीमधील तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये बालगुटी ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून हे व्हिडिओ पाहू शकता. सशक्त, सुदृढ आणि जन्मापासून बाळाचं वजन जर व्यवस्थित वाढत असेल तर अशा निरोगी बाळाला दीड महिना पूर्ण झाल्यानंतर बालगुटी देणं चालू करू शकता. दीड महिना ते दोन वर्षापर्यंतच्या बाळाला बालगुटी नियमितपणे द्या. बाळाला पचनाच्या काही तक्रारी असतील, वजन व्यवस्थित वाढत नसेल, बाळ सतत आजारी पडत असेल, बाळ प्रीमॅच्युअर असेल, नियमितपणे कोणत्या आजाराची किंवा त्रासाची औषधं द्यावी लागत असतील, बाळाला बालगुटीमुळे काही जर त्रास जाणवला असेल तर दीड महिन्यानंतर बाळाला बालगुटी चालू करू नका. सहा महिन्यानंतर या मुलांनाही बालगुटी देता येते. बाळाला सुरुवातीला प्रत्येक वनौषधीचे एक रुपयाच्या नाण्याच्या आकाराचे दोन दोन वेढे उगाळून द्या. अशी सुरुवातीला फक्त अर्धा ते पाऊण चमचा गुटी दीड महिन्याच्या बाळाला तयार करून द्या. बाळ जसं जसं मोठं होईल तसं प्रत्येक महिन्याला एक वेढा वागवत जाऊ शकता. बाळ एक वर्षाचं होईपर्यंत प्रत्येक वनौषधीचे आठ ते दहा वेढे उगाळणे पुरेसं असतं. एक वर्षानंतर बाळाला नियमितपणे वनौषधींचे आठ ते दहा वेढे उगाळून द्या. तेवढं प्रमाण पुरेसं आहे, त्यानंतर प्रमाण वाढवण्याची आवश्यकता नाही. बालगुटी उगाळण्यासाठी आईचं दूध किंवा सुवर्णजल वापरा. बाळाला घट्ट किंवा पातळ जशी गुटी आवडत असेल त्या पद्धतीने सुवर्णजल किंवा आईचं दूध मिसळून गुटी तयार करून देऊ शकता. सुरुवातीला फक्त अर्धा ते पाऊण चमचा आणि हळूहळू प्रमाण वाढवत एक छोटी वाटी बालगुटी नियमितपणे बाळाला द्या. बाळाला बालगुटी सकाळी उठल्यानंतर स्तनपान देण्यापूर्वी द्या. गुटी पिल्यानंतर बाळाला भूक असेल तर ढेकर काढून मग स्तनपान देऊ शकता. बाळाची दिवसभर हालचाल होते आणि गुटी व्यवस्थित पचन होण्यासही मदत होते. गुटीमुळे बाळाला काही त्रास असेल तर दिवसभर निरीक्षण करू शकता. सुरुवातीला बालगुटी दिल्यानंतर बाळाला काही त्रास जाणवला तर बालगुटी देणं बंद करा. सहा महिन्यानंतर परत गुटी देऊ शकता. बाळाला दिवसातून एकदा बालगुटी देणं पुरेसं आहे. आवश्यक ती सगळी वनौषधी बाळगुटीमधून बाळाच्या पोटामध्ये जातात. बालगुटी देण्याचं प्रमाण हळूहळू वाढवा, म्हणजे बाळाच्या पचनावरती ताण येणार नाही, बाळाला त्रासही होणार नाही. सुरुवातीला खारीक, बदाम, काजूचे तीन ते चार वेढे आणि वनौषधींचे दोन दोन वेढे उगाळून द्या. एक वर्षापर्यंतच्या बाळाला एक पूर्ण खारीक, काजू, बदाम आणि वनौषधींचे आठ ते दहा वेढे उगाळून देऊ शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.